गरम गरम पराठ्यावरती झणझणीत चमचमीत असं हे लाल मिरचीचं लोणचं कोणालाही केव्हाही आवडणारच आहे. या लाल मिरच्या फक्त आणि फक्त थंडीच्या दिवसातच आपल्याला मिळतात. एरवी वर्षभर आपल्याला या दिसतही नाहीत बाजारामध्ये. नमस्कार, मी गौरी, चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. हे लाल लाल दिसणाऱ्या मिरचीचं लोणचं कसं करायचं बघूयात. हे लोणचं जर घरच्या घरीच आपण केलं तर किती छान समाधान देणारं असतं. या लाल बुंद छान मिरच्या आपण आता वर्षभर कशा टिकवायच्या, लोणचं कसं करायचं किंवा त्यामध्ये लाल बुंद रंग त्याचा कायम कसा टिकेल यासाठी आपण सगळ्या टिप्स इथे बघतोय. आता इथे मी सहा मिरच्या घेतलेल्या आहेत या लोणच्यासाठी. आपण इथे आता बघतोय छान लाल लाल मिरच्या कशा पसरवून धुवून स्वच्छ ठेवलेल्या आहेत. त्या वाळल्यानंतर अशा पद्धतीने त्याचे देठ सगळे काढायचेत आणि आतमधल्या ज्या बिया आहेत त्या देखील सगळ्या मी काढलेल्या आहेत. या बिया काढल्यामुळे खूप जास्त तिखटपणा त्यामध्ये राहत नाही. आता आपण इथे आतमध्ये मसाला भरण्यासाठी दोन चमचे जिरे, दोन चमचे राई घेतली आहे, तसंच दोन चमचे बडीशोप घेतली आहे आणि अर्धा चमचा आपण फक्त त्यामध्ये मेथ्या घातल्या आहे, मेथी दाणे म्हणतात त्याला. हे सगळं मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचे नाही, त्यामुळे त्याचे फ्लेवर्स आपल्याला मिळाले पाहिजेत. आता यामध्ये दोन चमचे धने घातलेले आहेत. आता हे दो धने मी आधीच भाजून ठेवल्यामुळे मी नंतर घातलेले आहेत. तुम्ही याबरोबरच सुरुवातीलाच धने घालून भाजलेत तरीही चालेल. हे भाजताना अतिशय छान खमंग वास येतो, त्यामुळे आपल्याला लक्षात येतं की छान आपला मसाला भाजला गेलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा सगळा मसाला आपल्याला गार होऊ द्यायचा आहे. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लगेचच सबस्क्राईब करा. आता की नाही आपण यामध्ये घालायचं जे तेल आहे ते एका बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे. ते अगदी म्हणजे अर्धी वाटी तेल घेतलं आहे आपण, कारण आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या फक्त सहाच मिरच्या आहेत, त्यामुळे जास्त तेल लागणार नाही. आता आपण हा लोणच्याचा मसाला गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे.
मिक्सरमधनं बारीक केल्यानंतर हा अशा पद्धतीने दिसतोय. जाडसर काढलेला आहे हा, जास्त बारीक करायचा नाही आहे आपल्याला. आता हा मिक्सरमधनं वाटलेला मसाला आपण एक एक त्या मिरचीमध्ये आपण भरणार आहोत. हा मसाला मिरचीमध्ये भरण्याच्या आधी आपण यामध्ये बऱ्याच गोष्टी ॲड करायच्या आहेत. आपलं हे मिरचीचं लोणचं छान टिकावं यासाठी व्हाईट व्हिनेगर किंवा लिंबू रस आपण घालतो आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही लिंबू रसही घालू शकता. इथे या मसाल्यामध्ये दोन चमचे व्हाईट व्हिनेगर घातलेलं आहे, त्यामुळे मसाला हा ओलसरही होतो आणि त्या मिरचीमध्ये आपल्याला भरताही येतो. इथे व्हाईट व्हिनेगर घातल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर त्यामध्ये हिंग घातलेला आहे अर्धा चमचा. यानंतर आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आपण काळं मीठ घातलेलं आहे, ज्यामुळे छान चव येते. सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. हा सगळा मसाला भरताना जर खूपच कोरडा वाटत असेल तर त्यामध्ये आपण जे गार केलेलं तेल आहे ते आपण दोन चमचे त्यामध्ये घालायचं आहे. आता की नाही हा सगळा मसाला छान आपण मिरचीमध्ये भरतोय. हे बघा किती सुंदर दिसत आहेत सगळ्या मिरच्या आपल्या, छान आतमध्ये भरल्या गेल्या आहेत. हा सगळा मसाला ओलसर तेल आणि आपण व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घातल्यामुळे आतमध्ये मसाला छान चिकटून बसलाय मिरचींना. आता जे गॅसवर गरम केलेलं तेल होतं ते गार झाल्यानंतर त्यामध्ये अशा पद्धतीने एक चमचा आपण इथे लाल तिखट घातलेलं आहे. त्यामध्ये हे लाल रंगाचं काश्मीरी लाल तिखट आहे. आता की नाही आपण एक कोरडी बरणी घेतली आहे छोटी, ज्याच्यामध्ये आपलं लोणचं छान मावेल आणि त्या कोरड्या बरणीमध्ये आपण त्या सगळ्या मिरच्या आपण भरून ठेवणार आहोत.
हे लोणचं टिकावं यासाठी काचेचीच बरणी घ्या बरं का. आता या आपल्या सगळ्या मिरच्या यात भरून झालेल्या आहेत अशा पद्धतीने. आणि आता आपण याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. उरलेला मसालाही आपण सगळा यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये आपण तिखट घातलेलं जे तेल आहे, किती सुंदर रंग आलेला आहे बघ आपण बघतोय, ते आपण मिरच्यांमध्ये घालतोय. तेल घातल्यानंतर जेव्हा आपण झाकण घालून बंद करतो बरणी, त्यावेळेस ती बरणी पूर्ण सगळ्या बाजूनी हळूहळू हलवायची आहे, ज्यामुळे सगळ्या लोणचंमध्ये आपलं तेल ते सगळ्या मिरच्यांना लागेल. आपल्या या लोणच्याला इतका सुंदर लाल रंग आलाय, आपण बघतोय, खूप छान दिसतायत. हे अशा पद्धतीने बनवलेलं लोणचं आठ दिवसामध्ये तयार होतं. हे लोणचं इतकं छान लागतं गरम गरम पराठ्यावरती. तेव्हा हे लोणचं लगेचच तुम्ही पण घाला, कारण एकदा बाजारातनं सीझन संपला की या मिरच्या परत मिळतही नाहीत. या लोणच्यासाठीचा मसाला हा जाडसर मिक्सरमधनं काढायचा आहे आणि तो बारीक गॅसवरतीच भाजायचा आहे, ज्यामुळे त्याचे फ्लेवर्स सगळे टिकून राहतात आणि लोणचं खूप छान लागतं. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि गौरीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.